शंकर मांदी माडी मांदी माडी तेलाच्या वाती कलती तेलाच्या वाती. हौलूबाई हौलूबाई तुझे गावाचं नाव काय, गावाचं नाव काय?
आम्ही हो आम्ही सर्व इथे चाळीस पन्नास महिला जमतो आणि खेळाची मजा घेतो.
मग खाणं पिणं आम्हाला असतं. दहा बायका नाचतात, पंधरा बायका बघतात.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या नवीन व्लॉगमध्ये. तर आता सध्या आपल्या कोकणामध्ये शिमगोत्सव सुरू आहे आणि शिमगोत्सवाच्या निमित्ताने आमच्या हाशिवरे गावातील आमच्या वैजाळी आळीमध्ये वाघेश्वराच्या पारावर काही महिला एकत्र येऊन शिमग्याचे खेळ खेळतात, म्हणजे गाणी बोलून त्यावर त्या नृत्य करतात. तर हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्लॉग आवडल्यास लाईक करा. तर चला जाऊयात. चक्रवर्ती. नमस्कार, मी आता आलेलो आहे आमच्या गावातील वाघेश्वर पार येथे आणि इथे परंपरेप्रमाणे महिला गाणी बोलून नृत्य करतात. आता सध्या शिमगोत्सव चालू आहे आणि त्यामुळेच सर्व महिला एकत्र जमलेल्या आहेत आणि गाणी बोलून नृत्य करतात. तर चला बघूयात नक्की काय आहे ही परंपरा आणि जाणून घेऊयात. तर त्यासाठी चला जाऊयात.
दवना उगवला. एक इंद्रा म्हणला पोरी दवना उगवला, दवना उगवला. दवना नाही पण मरव्याची काळी, मरव्याची काळी. मरव्याची काळी, मरव्याची काळी. दवना नाही पोरी मरव्याची काळी, मरव्याची काळी.
लाईटच नाही.
दवना नाही पोरी मरव्याची काळी, मरव्याची काळी.
भोला शंकर बांधितो माळी, बांधितो माळी.
भोला शंकर बांधितो माळी, बांधितो माळी.
भोला शंकर बांधितो माळी, बांधुनी कमाई केली, कमाई केली.
माळी बांधुनी कमाई केली, कमाई केली.
माळी बांधुनी कमाई केली, कमाई केली.
फिराली, मागे फिराली.
गंधन नाही पण मागे फिराली, मागे फिराली.
कळंदन नाही पण मागे फिराली, मागे फिराली.
एक चिमटा पडला पोरी दवना उगवला, दवना उगवला.
एक चिमटा पडला पोरी दवना उगवला, दवना उगवला.
दवना नाही पोरी मरव्याची काडी, मरव्याची काडी.
दवना नाही पण मरव्याची काडी, मरव्याची काडी. बांधी तो माळी, बांधी तो माळी.
भोला शंकर बांधितो माळी, बांधितो माळी.
भोला शंकर बांधितो माळी, बांधितो माळी.
माळी बांधुनी कमाई केली, कमाई केली.
माळी बांधुनी कमाई केली, कमाई केली.
आमची प्रणाली बाय माहेरा गेली, माहेरा गेली.
आमची प्रणाली बाय माहेरा गेली, माहेरा गेली.
भोला शंकर बांधितो माळी, बांधितो माळी.
भोला शंकर बांधितो माळी, बांधितो माळी.
माळी बांधुनी कमाई केली, कमाई केली.
माळी बांधुनी कमाई केली, कमाई केली.
आमची अनिताबाई माहेरा गेली, माहेरा गेली.
आमची अनिताबाई माहेरा गेली, माहेरा गेली.
एक चिमटा पडला पोरी दवना उगवला, दवना उगवला.
एक चिमटा पडला पोरी दवना उगवला, दवना उगवला.
दवना नाही पोरी मरण्याची काडी, मर झुमके नाही पण मागे फिराली, दवना उगवला. कोणी मरव्याची काडी, मरव्याची काडी. आमची नूतन माहेरा गेली माहेरा. तलिया तांबुडी माती. वाघोबाचे देवळात जलती तेलाच्या वाती, जलती तेलाच्या वाती.
हनुमंताच्या देवळामध्ये जळती तेलाच्या वाती, जळती तेलाच्या वाती.
हनुमंताच्या देवळामध्ये जळती तेलाच्या वाती, जळती तेलाच्या वाती. कल्याण कल्याणी देवला तलिया तांबुडी माती, तलिया तांबुडी माती.
देवळामध्ये जळती तेलाच्या वाती, जळती तेलाच्या वाती.
कल्याण कल्याणी देवला तलिया तांबुडी माती, तलिया तांबुडी माती.
मळे जाईल मूल.
मायेचे पाठीला गुलाबाचा फूल, गुलाबाचा फूल.
मायेचे पाठीला गुलाबा.
सासर गेला दूर, सासर गेला दूर.
सासर गेलाय दूर, सासर गेलाय दूर.
गेला तर जाऊ दे, शंभू जाईल मूल, शंभू जाईल मूल.
गेला तर जाऊ दे, शंभो जाईल शंभो जाईल.
शंभूच्या पागलीला गुलाबाचा फूल, सोनचाफ्याचा फूल.
पूजेला नेला ग बाई, हौलूच्या पूजेला नेला. हौलू बाय हौलू बाय, तुझ्या गावाचं नाव काय? तुझ्या गावाचं नाव काय?
काय पाहिजे तुम्हाला?
नमस्कार. आता सर्वांचं सर्व महिलांचं नाचून झालेलं आहे आणि आता इथे सर्व वाघेश्वर पाराजवळ सर्व महिला बसलेल्या आहेत आणि आता आपण त्यांना थोडेसे आपल्या या परंपरेबद्दल काही प्रश्न विचारणार आहोत. तर चला विचारूयात. तर दरवर्षीप्रमाणे आपले ही परंपरा चालू असते, तर शिमग्याबद्दल काय सांगा?
शिमगा हा खूप हौशेमौजीचा सण आहे. त्याच्यात महिलांना आनंद जो आहे तो इथे एक्सेप्ट करून त्या आनंद उत्सव व्यक्त करतात नाचून गाऊन.
हम्म. मगाशी बोलू काय? मगाशी तुम्ही गाणी बोलत होतात, तर ही गाणी नक्की तुम्ही शिक कोणी तुम्हाला शिकवलंय की तुम्ही पारंपरिक ऐकून अशी बोलताय?
पारंपरिक हे गाणे पारंपरिक आम्ही ऐकूनच गातोय. का आम्हाला कोणी शिकवलं नाही, काय नाही, काय नाही.
म्हण म्हणजे लहानपणापासूनच तुम्ही ऐकून ऐकून ही गाणी शिकलात?
हो, लहानपणापासून ऐकून ऐकून हा गाणी शिकलो आम्ही, तेव्हा गाणी गातो.
एक गाणी परत एकदा जरा बोलून दाखवा.
हा.
कुठलं कुठलंही हावलूबाईचा गाणी आहे. एकदा एकदा परत एकदा हावलूबाई, आपल्या हावलूबाईचं गाणी.
हौलूबाई हौलूबाई तुझे गावाचं नाव काय, गावाचं नाव काय, गावाचं नाव शिवरे गाई, तुझे पाटलाचं नाव काय, पाटलाचं नाव काय, पाटलाचं नाव प्रवीण पाटील, तुझं कलोदन काय, तुला कलोदन काय.
तर आता तर आता चार दिवसांनंतर होळी आहे, म्हणजेच तेरा तारखेला होळी आहे, होळी जवळ आले. तर कधीपासून या खेळांची तुम्ही सुरुवात केली?
आम्ही या खेळाची सुरुवात चार आठ दिवस आधी सुरुवात केली आहे आणि ते खेळ आम्ही पारंपरिक प्रमाणे खेळतो आहे आणि खेळाची मजा पण सर्व महिला घेत आहेत.
म्हणजे रोज तुम्ही जवळजवळ चाळीस पन्नास जणी इथे जमता आणि खेळाची मजा घेत असता.
हो आम्ही हो आम्ही सर्व इथे चाळीस पन्नास महिला जमतो आणि खेळाची मजा घेतो.
नऊ वाजल्यापासून तुम्ही नाचायची सुरुवात करता, तर किती वाजेपर्यंत तुम्ही नाचता?
आम्ही तरी साधारणतः बारा सव्वा बारापर्यंत नाचतो.
म्हणजे बारा सव्वा बारापर्यंत तुम्ही नाचत असता आणि त्याच्यामध्ये काही खाणं पिणं?
मग खाणंपिणं आम्हाला असतं. दहा बायका नाचतात, पंधरा बायका बघतात. असं चार तास आम्हाला नाश्ता पाणी करून देतात.
तर आपल्या गावामध्ये जवळजवळ सहापेक्षा जास्त होळ्या लागतात. तर आपली ही वाघेश्वर पाराजवळची म्हणजेच वैजाळी आळीची होळी कुठे लागते?
बालवीरच्या मैदानात लागते.
म्हणजे बालवीरच्या मैदानात ही आपली होळी लागते आणि तुम्ही आज इथे नाचता आणि होळीच्या दिवशी तुम्ही
होळीच्या दिवशी आम्ही त्या बालवीर मैदानात जाऊन तिथे आमचे नाच, जे आम्ही जे नाचतो ना ते नाच तिथं आम्ही करतो बारा वाजेपर्यंत. त्याच्यानंतर होळी लागते आणि तिथला प्रसाद घेऊन मग मी आमच्या घरी जातो. आम्ही आम्ही आमच्या घरी.
नमस्कार. आता बारा वाजून गेलेले आहेत आणि सर्व महिला पाठीमागे बसलेल्या होत्या आणि आपण त्यांना काही प्रश्न विचारले. तुम्हाला आणखीन काही प्रश्न पडले असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि आता बारा वाजून गेले, त्याच्यामुळे या शिमगोत्सवाचा आजच्या दिवशीचा खेळ महिला इथेच संपवत आहेत. तर आपण त्यांना एकदा विचारूयात की खरंच आता लगेच हा खेळ संपवत आहेत का?
हो.
तर आता इथे हा खेळ संपतोय. तर हा व्लॉग मी आता इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.